फ्रेंड्स, आज आपण सराव संच 18 हा सोडवणार आहोत. तो, ती, ते शिकणार आहोत. तर बघा, तो, ती, ते च्या गटात लिहा. म्हणजे तोचा गट कोणता, तीचा गट कोणता आणि तेचा गट कोणता आपल्याला लिहायचं आहे. ते कसं ओळखणार? आता दिलेला शब्द झोका जो आहे त्या झोक्या शब्दाच्या अगोदर तो लागतो, ती लागतो की ते लागतो, ते लावून बघायचं अगोदर. आपण कसं म्हणतो, तो झोका, बरोबर ना? ती झोका म्हणतो का आपण? ते झोका म्हणतो का? नाही, तो झोकाच म्हणतो. म्हणून झोका शब्द तोच्या गटात येणार. ती कळी म्हणतो, बरोबर? तो कळी म्हणतो का? ते कळी म्हणतो का? नाही, ती कळी म्हणतो. म्हणून कळी हा शब्द ती या गटात. फूल, ते फूल म्हणतो की नाही आपण, म्हणून फूल हा शब्द तेच्या गटात. आपण ती फूल म्हणत नाही, तो फूल म्हणत नाही, ते फूलच म्हणतो, म्हणूनच फूल हा शब्द तेच्या गटात. आता झोका झाला, कळी झाली आणि फूल झालं. त्यानंतर पाय हा शब्द आहे बघा, पाय. तो पाय म्हणतो की नाही आपण, का ती पाय ते पाय म्हणतो? नाही, तो पाय म्हणतो. म्हणून पाय शब्द तो या गटात येणार. घर, ते घर म्हणतो की ती घर का तो घर? ते घर म्हणतो ना आपण, मग घर हा शब्द तेच्या गटात. त्यानंतर वाघ, तो वाघ म्हणतो की नाही आपण, मग वाघ हा शब्द तोच्या गटात. पोळी, ती पोळी म्हणतो आपण, बरोबर? मग इथं पोळी शब्द तिच्या गटात. पोपट, तो पोपट, मग पोपट शब्द तोच्या गटात. बहीण, ती बहीण, बरोबर? ब ही न. आता भाजी, ती भाजी म्हणतो की नाही आपण, मग भाजी शब्द तिच्या गटात. कासव, ते कासव म्हणतो आपण, बरोबर? मग कासव. पेटी, ती पेटी म्हणतो, म्हणून पेटी शब्द तिच्या गटात. आकाश, ते आकाश म्हणतो, बरोबर? म्हणून आकाश. हात, तो हात म्हणतो ना आपण, मग हात शब्द तोच्या गटात. धोतर, ते धोतर म्हणतो की नाही, मग धोतर शब्द तेच्या गटात. चित्रे पहा, शब्द साखळी पूर्ण करा. चित्र बघून आपल्याला शब्द साखळी पूर्ण करायची आहे. चमचा आहे, चमचा लिहिलं. चापासून हा शब्द आहे चाक, क पासून हा पुढचा शब्द कपाट, ट पासून हा पुढचा शब्द टपाल आहे, ल पासून हा पुढचा शब्द हे काय आहे? लवंग. ओके ना, ल वंग, ग पासून हा पुढचं अक्षर हे काय आहे? गवत, ग व त. त पासून हे काय आहे? त ब ला. ल पासून हे काय आहे? ला ट ने. झाली आपली शब्दसाखळी पूर्ण. आता पुढे दिलेला आहे शब्दांत लपलेले शब्द शोधा व लिहा. जसे गमतीदार. गमतीदार या शब्दात लपलेले शब्द गती, गदा आणि दार. ओके, बघा दार, ग आणि ती गती झाला, ग घेतला आणि हा दा घेतला, गदा झाला. ओके, म्हणजे मोठ्या शब्दात छोटे छोटे शब्द लपलेले असतात, ते शोधून आपल्याला पुढे लिहायचे आहे. आता इथे बघा दौलत नगर. दौलत नगरमध्ये दौलत हा एक आणि नगर हा एक शब्द आहे, तो आपण इथे लिहून घेऊया. दौलत नगर आणि गर पण हा एक शब्द आहे, तो इथे आपण लिहून घेऊया, गर. ओके, बाल भारती, याच्यामध्ये बाल आणि भारती. बघा बाल भारती झाले की नाही दोन शब्द. आता भार पण हा एक शब्द होतो, मग आपण इथे भार हा शब्द लिहून घेऊया. भरत काम. ओके, भरत काम. ओके, आता म का पण हा एक शब्द होतो, म्हणून आपण इथे म का हा शब्द लिहूया. ओके, भारत माता, भारत आणि माता, भारत इथे माता, मार हा शब्द तयार होतो आहे इथे मार. ओके, वरण भात, वरण आणि भात, वरण आणि भात. आणि इथं तिसरा शब्द काय येईल बघा, भान, भान.